हे नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि तो आहे रियांश ज्यूस. ऑलरेडी तुम्ही पाहिला असाल, मी माझ्या स्टेटसला वगैरे अपलोड करत असते रियांशचे एक्सपिरियन्स, लोकांनी काय घेतलेलं आहे, क म्हणजे जे घेतलेलं आहे त्यांना काय फरक पडलेला आहे, त्यांचा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता त्या बाबतीत मी कंटिन्युअसली आता अपलोड चालू आहे माझं स्टेटसला, तर त्यासाठी ना भरपूर जणांचे मला कॉल आलेले आहेत, मॅसेजसुद्धा आलेले आहे की याबद्दल माहिती त्यांना घ्यायची आहे. आता समोरचा माणूस जर प्रोडक्ट घेत आहे तर ते डेफिनेटली त्यांचा प्रश्न ते क्लॅरिफाय करणारच आहेत, कारण आपण इन्क्वायरी करूनच प्रत्येक गोष्ट घेत असतो. तर आता हा जो रियांश ज्यूस आहे, म्हटलं की एक प्रॉपर एक एकच व्हिडिओ बनवावं ज्यामध्ये सगळी माहिती मिळायला पाहिजे, जेणेकरून समोरचे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर व्हायला पाहिजे, कारण बोलून बोलून माझा पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जात आहे. तर म्हटलं की एक गायडन्ससाठी बघा, हा अमृत ज्यूस आहे आणि नेमकं तुम्हाला सांगते ह्याच्यामध्ये जे आहे, आता हे माझ्या पर्सनली सांगू, मी माझ्या मिस्टरांसाठी मी मागवलेलं आहे. आता त्यांचा त्यांना ऑलरेडी जे मला ओळखत असतील त्यांना पॅनक्रिएटायटिसचा आजार होता, त्याची आधी आम्ही ट्रीटमेंट घेतलेलं आहे आणि भरपूर पैसे आम्ही म्हणजे टाकलेले आणि त्यानंतर त्यांची आता ओके आहे हेल्थ. बट पॅनक्रिया असं असतं की जोपर्यंत काही आजार असे असतात ते मधी मधी तुम्हाला त्रास देतच राहणार आहे. तर पॅनक्रिया ही एक असा आजार आहे जो मधी मधी कधी ना कधी अधूनमधून तो त्रास उद्भवत असतो आणि त्यांना मग आम्हाला ट्रीटमेंट द्यावी लागते. तर त्यासाठी माझा असा विचार होता की कारण माझा मी यूट्यूबर आहे, माझे ऑलरेडी तुम्ही कितीही कोणतेही यूट्यूबर व्हिडिओ बघू शकता व्लॉगमधले, मी जे काही वापरत असते ते हर्बलच असतो. पीठ मीठ फेशियलसुद्धा करायचं असेल तर मी डाळीचा पीठ, हळद असंच काहीतरी वापरून मी ते सुद्धा घरी घरगुतीसाठी वापरायला साठी सांगत असते. म्हणजे इंग्लिश मेडिसिन मला अजिबात आवडत नाही. इन शॉर्टमध्ये सांगायला गेलं तर मी स्वतः हर्बल लाईफ यूज करू शकते आणि यूज करतेच. म्हणजे मी मी घरी पण एक्सरसाइज मस्ट आहे आणि जे घरगुती उपाय सांगायला गेलं तर मी फक्त घरगुती उपाय जे आहे तेच प्रोडक्ट फॉलो करते आणि तेच करत असते घरी पण. पण इंग्लिश मीडियम इंग्लिश मेडिसिन जे आहे ते मला आवडत नाही. म्हणून हा रियांश घ्यायचा माझा एकच कारण होता की यामध्ये जे आहे तुम्हाला हा पॅकिंग आहे, त्याची पॅकेजिंग आहे, तर याच्यामध्ये बघा इतके सारे हर्बल आहे, त्यामध्ये हर्बल प्रोडक्ट आहेत, वनस्पती आहेत ज्यांचं नावही तुम्ही ऐकलेलं नसतील भरपूर आणि जे काही आपल्याला बघायला बी मिळत नाही कारण जे दुर्मिळ असतात, जंगलामध्ये आपण जाऊन ते घेऊन यावं लागतं. आणि इकडे ह्याच्यावरती इन्ग्रेडियंट्समध्ये सेक्शनमध्ये पण दिलेलं आहे, बेचाळीस प्रकारचे यामध्ये वनस्पती आहेत ज्यांचा वापर आपल्याला करायचा असतो. आणि हा प्रोडक्ट एकदम भारी आहे, म्हणजे आता मी भरपूर जणांना सांगितलेलं आहे की तुम्ही एक प्रोडक्ट यूज करून बघा, एक प्रोडक्ट यूज करून बघा. तर खरंच तुम्ही एक प्रोडक्ट यूज करून बघा आणि त्यानंतर मला सांगा की याचा फीडबॅक काय आहे. कारण हा हर्बल आहे, म्हणजे शंभर टक्के याच्यामध्ये काहीच तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. आणि हां, हे जेव्हा औषध आपण चालू करत असतो तेव्हा आपल्याला थोडंसं पेन होतो, कारण की जसं कोरोनामध्ये अँटीडॉट दिल्यानंतर किती जणांना ताप आलेला आहे आणि किती जणांना काहीच झालं नाही. म्हणजे काही जणांचं काय होतं की ताप आलं म्हणजे तो तुम्हाला वर्किंग आहे, तुमच्यावरती तो कार करत आहे असं. तसंच हे पण तुम्ही जेव्हा ज्यूस घेणार आहे, मध्येच माझ्या मिस्टरांनासुद्धा ताप, वॉमिटिंग, थोडंसं थंडी ताप वगैरे आली होती. म्हणजे हा जो औषध आहे तो वर्किंग आहे त्यांच्यावरती, हा रिझल्ट देईल असं असं आपण सांगू शकतो. तो डिफ डिपेंड करतो बॉडी टाईपमध्ये, कोणाला ताप आला होता कोरोनामध्ये अँटीडॉट घेतल्यानंतर, कोणाला काहीच झालं नव्हतं. मग ते डिपेंड करतो की तुमची बॉडी टाईप काय आहे. पण हा लिटरली खूप चांगला प्रोडक्ट आहे, तुम्ही एकदा नक्की वापरून बघायला हवा. आणि मी एकच सांगत असते तुम्हाला इन शॉर्टमध्ये की बघा, जर तुमची पर्सनॅलिटी चांगली असेल, तुमची हेल्थ चांगली असेल, तुमचा स्किन मधून जर ग्लो करणार ना, तुम्ही शंभर रुपयाचा टी शर्ट किंवा शंभर रुपयाचा टॉपही घातला ना, तुम्ही उठून दिसणार आहे. पण तेच तुमच्या अंगामध्ये जर जीव नसेल, चेहऱ्यावरती निखार नाही आहे, ग्लो नाही आहे आणि बॉडीमध्ये ताकद नाही आहे, तर तुम्ही दहा हजारची साडी घालूनसुद्धा चांगलं नाही दिसणार. आता हे स्टार्टिंगमध्ये आपल्याला हा किटच घ्यावं लागतं, कारण एक बॉटल मी का कर सांगते, कारण एक बॉटल जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला दहा पर्सेंट का होत नाही, तुम्हाला रिझल्ट तो देईल, काही ना काहीतरी हे तुम्हाला रिझल्ट येईल, जेणेकरून तुम्ही पूर्ण किट, हा एक कोर्स आहे, हा एक दिवसाचा खेळ नाही आहे. वीस पंचवीस वर्षाचा आजार असेल, फॅट असेल किंवा बी पी असेल, शुगर असेल, जे काही प्रॉब्लेम असतील तुम्हाला, कोणाचं अंगात म्हणजे ना बॉडीमध्ये ब्लडच होत नाही आहे, ब्लड म्हणजे रक्त तयार होत नाही आहे, आणि कोणाचे काही प्रॉ प्रॉब्लेम असतील, वेट लूज असेल, काही असेल, त्यासाठी इतका वर्षाचा जर आजार असेल, इतका वर्षापासून तुम्ही त्यापासून स्ट्रगल करत आहे, तर फक्त एक बॉटल घेतल्यानं ते काम होत नाही, कारण की त्याची प्रोसेस असते नाही का. आपण एखादा जर वरण आपल्याला बनवायचं आहे तर आपण आधी आपल्याला त्याला स्वच्छ धुवून घ्यावं लागतं, दोन तीन वेळा आपण धुतो, त्यानंतर त्याला शिजवतो, त्यानंतर त्याला फोडणी देतो, त्यानंतर आपण मग सर्व करून जेवतो, तेव्हा ते कुठं टेस्टी लागतं. तर ह्याची पण अशी प्रोसेस असते, कारण हे आयुर्वेद आहे, हर्बल प्रोडक्ट आहे ते. तर हे सर्वात आधी पहिल्या बॉटलमध्ये म्हणजे मी पहिल्या मंथमध्ये लिटरली जर तुम्हाला काहीच आजार नाही आहे, तुम्ही फक्त इम्युनिटी बिल्ड करण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी आणि जे छोटे मोठे आजार असतात जसे संधिवात आहे किंवा तुम तुमची बॉडी खूप वीक आहे, <clears throat> कफ तुम्हाला तयार होत आहे, कशाची एलर्जी आहे, हे एक नॉर्मल आजार झाले, त्यासाठी तुम्ही तीन महिन्याचा कोर्स आणि त्यानंतर लाँग टर्मसाठी तुम्ही सहा महिने नऊ महिन्यासाठी हा कंप्लीट म्हणजे कोर्स करायचा आहे. आणि पहिल्या दोन बॉटलमध्ये, एक बॉटलमध्ये तुमची बॉडी जी आहे ते डिटॉक्स होणार आहे. डिटॉक्स म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये जे अननेसेसरी जे फॅट्स आहे, अननेसेसरी जे केमिकल किंवा आपण बोलतो ना हार्मफुल जे चरबी झालेली आहे, एकदम फॅट, हार्मफुल फॅट जे जमा झालेली आहे, जे बॉडीमध्ये काहीतरी खराब घाण आहे बॉडीमधलं ते काढून टाकणार आहे. त्यानंतर मग नेक्स्ट याचा प्रोसेस असतो की पूर्ण बॉडी एकदा डिटॉक्स झाली की म्हणजे ऑटोमॅटिकली तुम्ही मधून जर क्लीन जाणार तर ते क्ली जे क्लॅरिटी आहे, जे प्युरिटी आहे ते तुमच्या चेहऱ्यावरती नक्कीच दिसून येणार आहे. त्याचा फरक तुमच्या केसावरती नक्कीच दिसून येणार आहे. हेअरफॉल कमी होणार आहे, स्किन ग्लो करणार आहे. तुमची स्किन जर सिकुडलेली आहे नाही का, कोणी वयाच्या आधी खूप जास्त एजडपासून दिसून येतात, त्या सगळ्या गोष्टी हळूहळू जे आहे ते रिपेअर होत जाणार आहे. नंतर सेकंड प्रोसेस असं असतं की तुमच्या बॉडीमध्ये जे काही विटामिन्स वगैरे आहे, प्रोटीन्स आहे, मिनरल्स आहे जे कमी आहे नाही का, झिंक कमी आहे, कॅल्शियम कमी आहे, बी टू बी ट्वेल्व कमी आहे, जे काही आहे त्याची पूर्तता करत असते, म्हणजे तो भरून काढतो, जेणेकरून नेक्स्ट प्रोसेसमध्ये नेक्स्ट प्रोसेस झालं की तुमचं बॉडी अजून जास्त स्ट्रॉंग होत असते आणि तुम्हाला ते रिस्पॉन्ड करत असते, म्हणजे तुम्हाला वाटतं की नाही हा वर्किंग आहे. आणि थर्ड याचा असतो की तुमची इम्युनिटी बिल्ड करून तुम्हाला पाहिजे ते रिझल्ट जे आहे हळूहळू, असं नाही की एकच बॉटल घेतलं आणि त्यामध्ये सगळं काही चांगलं झालं. तर काही लोकं काय करतात की फक्त एक बॉटल यूज करतात, त्यांना ताप आलं, जुलाब. आता हे डिटॉक्स पण कशी होती बॉडी, बॉडीमधून घाण कसं निघतो बघा, नॅचरल डिटॉक्स प्रोसेस काय असतो, जुलाब होणं, नॅचरल वोमिटिंग असतं. कारण काही कधी कधी आपण आजारी पडतो, आपण आपल्याला ताप येतो, ताप काय येतं कारण आपल्या बॉडीमध्ये एखादा व्हायरस गेलेला आहे आणि तो व्हायरसला किल करण्यासाठी आपल्या बॉडीचा टेम्परेचर वाढतो, हा नॅचरल प्रोसेस आहे. आणि बॉडी आपल्याला ताप आली की तो जे टेम्परेचर वाढल्यानं तो जे व्हायरस आहे तो किल होण्यास मदत होतो, म्हणून आपल्याला ताप होते. एखादा व्हायरस आपल्या बॉडीमध्ये घुसलेला आहे म्हणून आपल्याला ताप येते, ही एक नॅचरल प्रोसेस आहे. तर नॅचरल प्रोसेस डिटॉक्स होणार आहे. औषध घेतल्यानंतर तुम्हाला थोडंसं बॉडी पेन होणार आहे, थोडं अजून थोडे हातापाय वगैरे तुम्हाला दुखतील किंवा जुलाब लागणार आहे किंवा वोमिटिंग होणार आहे, काही ना काही प्रकारचा त्रास होणार आहे. पण याचं दुःख न मानता याची खुशी बाळगा तुम्ही, कारण की हा जे प्रोडक्ट आहे तुमच्यावरती काम करत आहे. आणि जर नाही झालं तर असं नका म्हणू, असं विचार नका करू की हा काही काम करत नाही, कारण की ते डिपेंड करतो कोणाची बॉडी कशी रिस्पॉन्ड करते, कोणाची बॉडी कसं रिस्पॉन्ड करते. पण हा प्रोडक्ट मी मी स्वतः आता वापरत आहे माझ्या मिस्टरांसाठी आणि त्यानंतर मी पण वापरणार आहे, कारण की आता त्यांना सर्वात आधी गर गरज आहे म्हणजे याची. आणि ही प्रोडक्ट आपण विचार करू जर पैशाचा तर ते आपण आता दवाखान्यामध्ये झालं, डॉक्टरनी सांगितलं काहीतरी रिपोर्ट वगैरे काढायला, आता माझ्या मिस्टरांसाठी आम्ही गेलो की पॅनक्रियासाठी ते नेहमी सांगतात की आम्हाला सोनोग्राफी काढून बघायची आहे की त्याच्यामध्ये काय इन्फेक्शन वगैरे झालं आहे का पॅनक्रियामध्ये. मग आपण सहज त्या रिपोर्ट काढतो, त्याला पैसे आपण देत असतो, पण त्यापेक्षा आपण प्रोडक्ट वापरून हेल्दी राहिलेलं का बिघडत असतं. तर माझा विचार असा होता आणि मी ऑलरेडी आधीपासूनच जे आहे ते आयुर्वेद किंवा हर्बल या प्रोडक्टकडे माझा झुकाव जो आहे तो जास्त असतो, माझा तेच गोष्टी मला आवडत असतात. हे केमिकल्स किंवा जे इंग्लिश मेडिसिन असतात ते मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी या गोष्टी सगळ्यांनाच रिकमेंड करणार आहे. हे अमृत ज्यूसच आहे, तर उगा ऐकत बसू नका, फक्त तुम्ही एकदा म्हणजे.
यूज करून पाहिलं ना तेव्हा तुम्हाला त्याची महत्त्व काय आहे तो आपल्याला कळणार आहे. आणि खरंच आयुष्यामध्ये आता पुढे गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की पुढे जे आहे कोरोनापेक्षा जास्त आजार येणार आहे. कोरोनामध्ये त्यांनाच इन्फेक्शन झालेलं आहे. आम्हाला आमच्या घरामध्ये माझ्या मिस्टर हॉस्पिटलमध्ये काम करायच्या श्री गुरुजीमध्ये, जिकडे ऑलरेडी खूप सारे कोरोना पेशंट होते, डेली ते जाणं येणं करायचे, पण आमच्या चौघांपैकी म्हणजे हम दो हमारे दो आमच्या फॅमिलीमध्ये कोणालाच इन्फेक्शन झालं नाही. कारण त्यासाठी तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होणे हा गरजेचा आहे. कोणताही व्हायरस आपल्याला अफेक्ट केव्हा करणार आहे, जेव्हा आपली इम्युनिटी वीक असणार आहे. तर इम्युनिटी तुम्ही आत्तापासूनच स्ट्रॉंग करत चला, कारण इन फ्युचरमध्ये भरपूर काही आपल्याला म्हणजे हे सगळं फेस करायचं आहे. कारण गुरुमाऊली जे सांगतात ते बरोबरच सांगत असतात. सुनामी, भूकंप म्हणा किंवा इतर आजार आहे त्यापासून आपल्याला आपल्याला जर सुरक्षित राहायचं आहे, सेफ राहायचं आहे तर इम्युनिटी नक्की बिल्ड करा. आणि अमृत ज्यूस हा मला असं वाटतं की हा बेस्ट एक ऑप्शन आहे. एक जस्ट तुम्ही असं विचार करू नका की मी काहीतरी खूप मोठा काम करत आहे असं नाही, फक्त एक सप्लिमेंटरी फूड, जसं आपल्याला प्रोटीन पावडर दिलं जातं, आपण इतके महागडे प्रोटीन पावडर घेत असतो, त्या एक सप्लिमेंटरी फूड म्हणून तुम्ही याला यूज करा आणि बघा मग तुम्हाला काय रिझल्ट देतं. बघा इतके प्रकारचे मेडिसिन यामध्ये आहे, खूप तसे चित्र वगैरे दिलेले त्यांनी आणि त्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे आणि व्हेरी इझी टू यूज आहे. तर त्यासाठी मला रिकमेंड करायचं आहे की सगळ्यांनी हा प्रोडक्ट नक्की वापरा, नक्की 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 वापरा. आणि एकदा तरी वापरून तुम्ही स्वतः मग सगळ्यांना सांगणार आहे की नाही, हा लिटरली हा प्रोडक्ट खूप चांगलं काम करतो. आणि एक बॉटल न घेता याचा जे कोर्स आहे कंप्लीट कोर्स केला तरच तो आपल्याला रिझल्ट देणार आहे. नाहीतर आपण फक्त डाळ धुतली आणि शिजवलं आणि तिकडंच ठेवलं तर तो काही चव लागणार नाही. याचा जे प्रोसेस असतो तो आपल्याला कम्प्लिटली फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला फायनल रिझल्ट तुम्हाला जसं एक्सपेक्टेड आहे त्यापेक्षा भारी रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.